उपलब्ध करणार आहोत. तुम्हाला कसं वाटतं बाजाराबद्दल काय खाऊ गल्ली?
ही खूप छान उपक्रम आहे की लहान पोरांना लहान वयातच आपण व्यवहारिक ज्ञान.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिगवण स्टेशन या शाळेमध्ये आठवडी बाजार आणि खाऊ गल्ली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आनंदी बाजार आणि खाऊ गल्ली या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यवहारिक ज्ञान आणि संवाद कौशल्य.
धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून व्यासपीठावरील अध्यक्ष आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करतो, त्यांनी कृपया क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन.
लगेच नाही असं.
आलेल्या आमच्या विनंतीला मान देऊन आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी शाळेच्या वतीने, व्यवस्थापन समितीच्या वतीने आणि ग्रामस्थ भिगवण यांच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आणि यानंतर मान्यवरांचं या ठिकाणी शाळेच्या वतीने स्वागत होत आहे. प्रथमतः आपल्या गावच्या प्रथम नागरिक आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा गावच्या सरपंच सौ दीपिकाताई क्षीरसागर, सरपंच भिगवण यांचं या ठिकाणी श्रीफळ आणि छान श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन जोरदार टाळ्या.
श्री फोटो काढायचा.
रस्ते टाळ्या.
समस्या येईल, अडचणी गरज पडेल त्या ठिकाणी ते एका फोनवर सहजपणे आमच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध असतात. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचंही सहर्ष सहर्ष स्वागत करतो. सौ मराळेताई आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या विद्यमान सदस्य यांचंही या यानंतर स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करावं. प्रतिसाद आणि मोठ्या प्रमाणावर त्यांचं सहकार्य असतं. या ज्येष्ठ नागरिक या, गवळी या, तुम्ही या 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 या. उद्धवजी काळे ह्या ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी व्यवस्थापक विनंती करतो नमस्कार, त्यांचं स्वागत करा. उद्धवजी काळे. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना मी जोरदार टाळ्या वाजवून सर्वांचं सहर्ष स्वागत करण्याची या ठिकाणी विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी करावं.
सरपंच दीपिकाताई क्षीरसागर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले माजी उपसरपंच जावेद चाचा शेख, आपल्या सदाशिव कोंडीराव सदाशिव क्षीरसागर विद्यालयाचे प्राचार्य आणि भिगवण ग्रामपंचायती माजी सदस्य माननीय प्राध्यापक तुषारजी क्षीरसागर सर, आपल्या ग्रामपंचायत भिगवण ग्रामपंचायतचे सदस्य माननीय कपिलभाऊ भाकरे, त्याचबरोबर या ठिकाणी या आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले इंदापूर पंचायत समितीचे विषयतज्ञ पाडवे सर, इंदापूर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे माजी चेअरमन आमचे मित्र सतीशजी दराडे सर, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री दीपकजी गोदावरे सर, बोलके व्हरांडे असतील, त्याचबरोबर वर्गामध्ये फॅन असेल, लाईट असेल, या सगळ्या सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर पाठीमागच्या महिन्यामध्ये आपल्याला वित्त आयोगातून ग्रामपंचायतकडून वीस खुर्च्या, सहा टेबल, एक डायस, त्याचबरोबर मॅट मॅट मिळालेले आहेत. असे बरोबर अशा प्रकारचं साहित्य, कपाट आहेत, हे भौतिक सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मिळालेल्या आहेत. आतापर्यंत जर जे सहकार्य आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचे मिळाले. इथून पुढच्या काळात सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य आपल्याला ग्रामपंचायत भिगवण ग्रामस्थ भिगवण स्टेशन.
वेळ बराच झाला, पावणे बारा वाजता झाला. आज या ठिकाणी शाळेमध्ये आनंदी बाजार आणि खाऊगल्लीचा उपक्रम या ठिकाणी.
झालेला आहे. आजच्या कार्यक्रमात थोडक्यात मला मनोगत व्यक्त करत असताना मी प्रथमतः तीन लोकांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. पहिलं मी कौतुक करणार आहे ते समोर बसणाऱ्या माझ्या विद्यार्थी चमूचं, की त्यांनी अतिशय छान पद्धतीनं प्रत्येक इव्हेंटमध्ये मी आल्या आल्या सगळं बारकाईनं पाहिलं एकही खाद्यपदार्थ असा ठेवला नाही की ज्या पदार्थाचं नाव घेता तो मिळणार नाही, असा प्रत्येक पदार्थ तुम्ही या ठिकाणी आणून ठेवलेला आहे. खरं तर तुमचं आणि तुमच्या
सगळ्यांची नावं छान टाकले, काय काय पदार्थ आणले, तिथूनच आता उत्सुकता लागली काय काय खायचं. तर सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी अ, अ, चांगल्या प्रकारे सगळ्यांनी मनोरंजन करा, आस्वाद घ्या, एवढंच बोलते. आणि.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या गावच्या प्रथम नागरिक व सरपंच सौ दीपिकाताई क्षीरसागर उपस्थित राहिल्या, त्यांचं मी शाळेच्या वतीने आभार मानतो. तसेच आपल्या भिगवण स्टेशनचे ग्रामपंचायत सदस्य कपिलभाऊ वाकरे उपस्थित राहिले, त्यांचंही मी शाळेच्या वतीने आभार मानतो. तसेच प्राचार्य तुषार क्षीरसागर सर, ज्यावेळेस आमच्या इंदापूर पंचायत समिती विषय तज्ञ पाडळे सर, तसेच आमच्या शिक्षक संस्थेचे माजी चेअरमन सचिन कराळे सर, सकल शाळेचे मुख्याध्यापक संतोष.
हा, येच येच की कोपऱ्यात आहे का तिकडं?
नमस्कार मित्रांनो, मी आप्पा सातपुते. आपण आलो आहोत भिगवण स्टेशन या ठिकाणी. तर या ठिकाणी लहान मुलांचा खाऊगल्ली हा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर या बाजारामध्ये आपण जाणार आहोत आणि या बाजारामध्ये काय काय विकायला आहे, काय काय नाही ते आपण पाहणार आहोत व त्याची खरेदी करणार आहोत आणि सर्व संक्रांतीचा बाजार आलेला आहे. तर या ठिकाणी आपण बोलणार आहोत भिगवण स्टेशनचे गोपीशेठ मधले यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, तसेच यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला कसं वाटतं बाजाराबद्दल काय खाऊगल्ली?
ही खूप छान उपक्रम आहे हा की लहान पोरांना लहान वयातच आपण व्यावहारिक ज्ञान देत आहोत. आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रथमपासून आपण पाहत आलेलो आहे की विविध विविध उपक्रम ते राबवत आले, त्यामुळे लहानपणापासून मुलांच्या आपल्या बालमनात म्हणजे चांगल्या प्रकारे व्यवहाराचे परिणाम होत आहे. आज आपण बघू शकतो की गावकऱ्यांनी असू द्या, शाळेच्या पोरांनी असू द्या, किती उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. आज मी सर्व शिक्षण समिती, व्यवस्था समिती असेल किंवा शिक्षकांचा असेल, आभार व्यक्त करतो की अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवणे गरजेचे आहे. यामुळे शंभर टक्के मुलांना भविष्यात त्याचे काय ना काय उपयोगी पडणार आहे.
लहान मुलांनी खाऊगल्लीचा व्यवहार, त्यांचा व्यवहार कसा आहे ते आपण त्यांच्याशी बोलूया आता. बोला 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 मला मुलांनी सांग चांगलं होतं.
की चांगले उपक्रम.
ठीक, आपण सरांशी भेटूया. आपण सर काय काय सर आहेत त्यांच्याशी बोलूया आपण सरांशी. सर बोला तुमच्या पोरांबद्दल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिगवण स्टेशन या शाळेमध्ये आठवडी बाजार आणि खाऊ गल्ली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना दैनंदिन व्यवहारामध्ये कशा प्रकारे बाबा व्यवहार करायचा किंवा एखादी वस्तू अमुक रुपयाला घेतली पाहिजे किंवा जी हे आहे महागाई आहे किंवा स्वस्त वस्तू त्याच्यामधला फरक त्यांना कळला पाहिजे आणि व्यवहार ज्ञान वाढण्यासाठी हा उपक्रम निश्चित चांगला आहे. या सगळ्या उपक्रमासाठी आम्हाला समस्त ग्रामस्थ भिगवण स्टेशन, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती भिगवण स्टेशन, सर्व पालक वर्गाचे या ठिकाणी खूप मोलाचं सहकार्य झालं. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. लहान मुलांचा हा उपक्रम पाहून प्रत्येक वर्षी हा उपक्रम असा झाला पाहिजे. आपण या सरांच्या अजून चर्चा करूया.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिगवण स्टेशनच्या वतीने या ठिकाणी आनंदी बाजार आणि खाऊ गल्ली या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यवहारी ज्ञान आणि संवाद कौशल्य आणि श्रमाचं महत्व त्या सर्वांना कळावं. अं, मोठ्या माणसांशी बोलताना नम्रतेने आदबीने बोलावं, त्यांच्याकडनं अनेक गोष्टी शिकवून घ्याव्यात. लहान जर खरेदीदार आला तर त्याच्याशी ही त्याच पद्धतीने त्यांच्याकडे बोलण्याचे कौशल्य निर्माण व्हावं आणि नफा तोटा फायदा या सर्व गणिती व्यवहार आहेत त्याचं त्यांना आकलन व्हावा हा या मागचा प्रमुख उद्देश आहे.
अ, धन्यवाद.
धन्यवाद सर.
कुठे गेला करण कुठे?